हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH05 Auto Vlog आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन फ्रॉड म्हणजे स्कॅम ऑनलाईन कसा होतो ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण मित्रांनो असं जे ऑनलाईन जे फ्रॉड होतं, जे ओला, उबेर, रॅपिडो ह्या ॲपमध्ये रिक्षा किंवा कार चालवतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, अशा फेक बुकिंग टाकून असं ऑनलाईन स्कॅम केलं जातं आहे आणि ऑनलाईन जे आहे ते फ्रॉड केलं जातं आहे आणि चालकाला जे आहे पूर्णपणे लुटलं जातं आहे. तर या व्हिडिओमध्ये ते कसं स्कॅम होतं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण इथे ऑलरेडी एकासोबत झालेलं आहे. तर हे आहेत मामा, तुम्ही ते बघू शकता, यांच्यासोबत हे जे ऑनलाईन स्कॅम झालेलं आहे, नुसतंच आताच कालच्या दिवशीच यांच्यासोबत हा प्रॉब्लेम झाला आणि त्यांनी मला सांगितलं पण, आणि मग म्हटलं एका याच्यावरती एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. आणि जे ओला, उबेर, रॅपिडो हे चालवतात, रिक्षा किंवा कार हे चालवत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगावं की अशा प्रकारे जे स्कॅम होतं ते कधी तुमच्यासोबत व्हायला नाही पाहिजे. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडा वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जे ओला, उबेर, रॅपिडो जे चालवतात त्याच्यावरती फेक बुकिंग टाकली जाते आणि थोडी लालूच दिली जाते की रिटर्न यायचं आहे असा वगैरे, आणि बुकिंग जी आहे थोडी लांबची टाकली जाते आणि अशा प्रकारे ऑनलाईन वगैरे पैसे टाकून ते खूप मोठं स्कॅम ते करत असतात. तर आपण बघूयात आता यांना, मामाला विचारूयात नक्की काय किस्सा त्यांच्यासोबत घडला आणि कशा प्रकारे काय काय झालं ते त्यांना आपण विचारूयात. तर मामा, तुमच्यासोबत काय काय घडलं ते पूर्ण, तुम्ही कुठे होतात, कुठून कुठली बुकिंग पडली आणि कशा प्रकारे तुमच्यासोबत फ्रॉड झालं आणि ते सर्व तुम्ही एकदम सविस्तर सांगा आपल्याला.
ते काय झालं, ते आपलं कल्याण बैल बाजार आहे ना, तिथं ते फोर्टे दवाखाना आहे. कल्याण बैल बाजारामध्ये मी पॅसेंजर सोडला आपलं ओलाचा. लगेच मला बुकिंग वाजली. वाजली तर 798 रुपयाची होती ती. तर त्यांना फोन केला मी, तर कुठे येऊ? तर ते म्हणले कल्याण ते हॉस्पिटल आहे फोर्टेट, तिथं या, ते मार्केटपाशी हॉस्पिटल आहे ते. ठीक आहे म्हणलं, तिथं येतो. तर त्यांनी मला डबल फोन केला आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला 3000 रुपये मारत आहे, त्यातून 2000 माझ्या वाईफला मारा आणि ती जरा मुश्किलमध्ये परेशानीमध्ये आहे, दवाखान्यात आहे आणि तिला बिल द्यायला पैसे नाहीत. त्यांना म्हणून मी पण सांगितलं की तुम्ही डायरेक्ट मारू शकता ना तुमच्या वाईफला पैसे, तुम्ही मारा. नाही नाही म्हणले, मी आता तुला मारले तर तू त्यांना पैसे मार. मग त्यांनी मला नंबर दिला त्यांच्या मॅडमचा. तर मी बघितलं माझ्या मोबाईलमध्ये तर पैसे नव्हते.
तर मी परत चेक केला, म्हणलं यार त्याचे पैसे तर आले नाही आहेत, मग आपण ह्यांना पैसे का द्यायचे? तर त्याला परत फोन केला मी की बाबा तू पैसे मारले नाही मला, तू का पैसे मागतोय? तू मी जाऊन देतो वाटलं असं त्यांना पैसे, कॅश नाही माझ्या गुगलला नाही आहेत तर मी देतो, जाऊ द्या बोललो बाबा दवाखान्यामध्ये कुणी असेल, त्यामुळं आपण एक प्रेमाच्या नात्यामध्ये जाणार होतो. ते बोलतो नाही नाही तू नको जाऊ तिकडे, ते तू त्यांना हे मार. तर माझा हप्ता कटून जाणार होता. तर तो मला बोलतो तुझ्या अकाउंटला पैसे आहेत. म्हणलं नाही आहेत माझ्या अकाउंटला तर नाही आहेत. तर एवढं बोलून पण ते ऐका ना, त्याला ते मला विचारलं की किती पैसे आहेत, तर मग मी त्याला बोललो 1000 रुपये आहेत माझ्या अकाउंटला. तो मला बोलतो की 1000 रुपये तर टाक त्यांना, नंतर तो हजाराचा जुगाड करून त्या मॅडम येते आणि देते ना तुला पैसे. तर म्हणलं ठीक आहे, मी त्यांना डायरेक्टली जाऊन देतो. त्या मॅडमचा परत फोन आला मला, तुम्ही लवकर टाका, मी इथं डॉक्टरपाशी बसलेले आहे. तर म्हणलं नाही नाही मॅडम, मी येतो तुमच्याकडे, माझ्याकडे पैसे नाही आहेत, तर मी तिथं स्कॅन करून देतो तुम्हाला. पण ती काय आली नाही. आणि नंतर मला तो समोरचा धमकी देतो की मी तुझं ID block करेन, काय करेन. तशा प्रकारे मग मी त्याला बोललो, तर तो मला बोलतो मॅसेज आला आहे तुला. तर मग मला एक मॅसेज आला होता असा, हे बघा, मॅसेज मी डिलीट नाही केला त्याचा, डायरेक्ट मला 3000चा मॅसेज, म्हणजे त्यानं असं लिहून पाठवलेला मला मॅसेज तो, की असं त्यानं पैसे वगैरे काही टाकले नाही मला, काही नाही. हे बघा, हे असे मॅसेज आहेत, हे बघा, हे नंबर आहे त्याचा आणि असा मॅसेज आला होता पहिल्या स्टार्टिंगपासून. हे पहिला मॅसेज केला त्याने, परत मला बोलतो तुला डबल मॅसेज आला आहे 3000चा, डबल मॅसेज, 3 मॅसेज अशा प्रकारे केले त्यानं. पण हे हा 3000 रुपयाचा मॅसेज केला त्याने.
3000 रुपये. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे 3 मॅसेज इथे तुम्ही बघू शकता, टेक्स्ट मॅसेज पाठवले ते पूर्ण.
हां, आणि
ज्यांना समजलं त्यांना समजलं, कारण की वरती नंबर आहे आणि बँकेचा मॅसेज काय असा येत नाही. हे बघा, त्याच्या नंबरवरून टेक्स्ट मॅसेज करून हे तुम्हाला इथे पूर्णपणे पूर्ण प्रॉपर मॅसेज, जसा बँकेचा मॅसेज येतो बँक अकाउंटमध्ये पैसे पडल्यानंतर सेम तसाच मॅसेज या ठिकाणी केलेला आहे.
माझा नंबर पण आहे.
आणि जर एखाद्याला ठीक आहे समजलं तर समजलं, नाहीतर एखाद्याला जर वाटलं की खरंच आपल्या अकाउंटमध्ये पैसे आलेत हा मॅसेज बघून, तर ते असे चूक करतात की ते त्यांना परत पैसे पाठवतात. तर तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे प्रॉपर मॅसेज इथे पाठवला आहे.
मी असा हे मॅसेज चेक केला तर माझ्या अकाउंटला तर काय पैसे नाहीत, पण मी हे मॅसेज चेक केला तर बोललो यार मॅसेज तर आला. मग अकाउंटला जाऊन चेक केला मी आणि नंतर मला धमकी देतो तो की तुझी मी ID block करेल किंवा तुझं खातं ब्लॉक करेल. म्हणलं त्याला, म्हणलं बा दादा तू काय करायचं ते कर, पण मला पहिले पैसे आल्याशिवाय मी तुला पैसे देणार नाही. तर तो लागला तिकडून शिव्या बिव्या द्यायला, मग मी फोन कट करून टाकला. मग मी असाच आमच्या रिक्षा ग्रुप आहे त्यांना पण सांगितलं की बा अशा असं झालं आहे. ते म्हणले ते फ्रॉड कॉल आहे आणि तो मामा भाडं कॅन्सल कर. आणि मग मी भाडं कॅन्सल करून मग तिथून निघून गेलेलो.
तर मित्रांनो, बघितलं ना कसा मोठा एकदम आता फ्रॉड होताना मामा वाचलेत, कारण त्यांनी पैसे दिले नाही त्या ठिकाणी, कारण खूप धमकवण्याचा पण प्रयत्न केला तर तरी त्यांनी पैसे नाही पाठवले म्हणून त्यांचे पैसे वाचले. तर मित्रांनो, असे फ्रॉड होत राहतात ऑनलाईन असल्यामुळे.
तर मित्रांनो, कसं पहिले बुकिंग टाकतात, फेक बुकिंग, दूरची बुकिंग टाकतात, मग बोलतात रिटर्न पण यायचं आहे आणि मग बोलतात ऑनलाईन पैसे टाकतो, असं करतो, काय करतो, मग आता असे पैसे टाकतात. नंतर असा फेक मॅसेज पण पाठवतात. आता तो मॅसेज आहे तो जर एखाद्याला जर समजला नाही तर एखाद्यानं वाटलं की बाबा खरंच हा मॅसेज आपल्या बँकेचा असेल आणि आपल्या अकाउंटमध्ये त्यांचे पैसे जमा झाले असतील तर आपल्या अकाउंटमध्ये थोडेफार पैसे पण असतात देखील. मग ते बोलतात इकडे पाठवा, तिकडे पाठवा, असं झालं. मग कारणं पण असे सांगतात की समोरच्यांना इमोशनल ब्लॅकमेल करतात, लगेच त्यांच्यामध्ये येऊन जातो आणि आपण लगेच समोरच्याला पैसे पाठवतो आणि अशामुळेच आपण जो आहे ते फसतो, आपली फसवणूक केली जाते. तर मित्रांनो, अशापासून खूप सावध राहायला पाहिजे, कारण हे जे फेक मॅसेज टाकून, असे फेक बुकिंग टाकून खूप लोकांसोबत हे फ्रॉड झालेला आहे आणि खूप लोकांसोबत ते आणखी करत देखील आहेत. तर असं कधी तुमच्यासोबत झालं तर तुम्ही अगोदर तो मॅसेज चेक करा व्यवस्थित आहे का, नंतर त्यांनी तुम्हाला फोनपेला पैसे पाठवलेत की गुगल पेला पैसे पाठवलेत हे चेक करा आणि तिकडे आले असतील तर, आणि नसतील आले तर मग तुम्हाला बँक अकाउंट चेक करा की आपल्या अकाउंटमध्ये खरंच पैसे आलेत का, मगच तुम्ही पुढची स्टेप घ्या. कारण असा मॅसेज दाखवून तुम्हाला नुसता ब्लॅकमेल केलं जाईल आणि तुमचे जे पूर्ण पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी लुटले जातील. तर मित्रांनो, ऑनलाईन पेमेंट घेत असताना काळजी घ्या, काळजीपूर्वक पेमेंट घ्या आणि सर्व गोष्टी चेक करा. पेमेंट वगैरे आपल्या अकाउंटला आला आहे का, आपल्याला गुगल पे फोनपेचा मेसेज आला आहे का, आपल्या बँकेचा मेसेज आला आहे का, सर्व गोष्टी तुम्ही चेक करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप जणांना शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि त्यांना पण समजू द्या की असं ऑनलाईन फ्रॉड होतं आहे, त्यांच्यासोबत असं होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती खूप सारे रिक्षाच्या रिलेटेड आणि खूप सारे व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.